गोकुळ दुसारेंचं नाव घेते, आहेत ते बेस्ट फोटोग्राफर.
क्या बात है, क्या बात है. हा,
अंजली प्रसाद बच्छाव. नाही.
नाही, या पुढे पुढे या. लग्नाला किती वर्ष झाले?
पाच.
पाच. मी नाव शिकू का? माझ्या पाठीमागं म्हणणार का तुम्ही? म्हणणार का? ओके, म्हणा. वाटाण्याची भाजी केली, त्यात खोबरं घातलं किसून किसून.
वाटाण्याची भाजी केली, खोबरं घातलं किसून किसून.
यांचं नाव काय?
प्रसाद.
प्रसादराव गेले रुसून तर मी खाल्लं चाटून पुसून. म्हणा म्हणा, लाजू नका, तुमचा कार्यक्रम आहे. एकदा टाळ्या वाजवा वहिनीसाठी. वाटाण्याची भाजी, त्यात खोबरं घातलं किसून किसून. बोला ना, बोला ना, तुम्ही बोला.
तुकले तुकले पाय, इवले इवले हरणाचे तुकले तुकले पाय, आमचे हे कुठं दिसत नाही, दारू पिऊन खड्ड्यात पडले की काय?
योगिता रवींद्र शेवाळे. छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राचा बापू सगळ्यांना. रविरावांचं नाव घेते, सगळ्यांनी जय महाराष्ट्र म्हणा.
क्या बात है, रिपीट.
हर्षिता अभिजित चौधरी. काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला. अभिजित रावांचं नाव घेते, मैं झुकेगा नहीं साला.
क्या बात है. पुष्कराज लई वेळा पाहिला वाटतं तुम्ही.
सुरेखा मुकुंद थोरात. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, मुकुंद पंतांनी मला केला आहे सौभाग्याचा आहे.
क्या बात है. कुठं बसले मुकुंदराव, मला दाखवा ना एकदा. कुठं बसले सर? सर हात वरती करा, ताईंना सपोर्ट करा. मी त्यासाठी. क्या बात है. एकदा जोडीसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. सर, असा आनंद तुम्हाला कधी फॅमिलीचा मिळणार नाही.